Hello students, welcome. तर स्टुडंट्स, आज आपण इयत्ता सातवी विषय आहे सामान्य विज्ञान, यातला सातवा जो धडा आहे गती, बल व कार्य, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हा जो चॅप्टर आहे सातवा चॅप्टर गती, बल व कार्य, या चॅप्टरला तुमच्या एक्झाममध्ये जास्त मार्क्सचं वेटेज दिलेला आहे. त्यामुळे या चॅप्टरचा स्वाध्याय हा तुम्ही व्यवस्थित अगदी व्हिडिओ एंडपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळे प्रश्न कव्हर होतील. तर त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजेच इथून पुढच्या तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे जे व्हिडिओज मी अपलोड करीन त्या व्हिडिओजचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला आपला स्वाध्यायातील प्रश्न पहिला काय आहे हे बघूयात. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. ओके, तर कंसातील पर्याय काय काय आहेत हे बघूयात. त्यामध्ये स्थिर, शून्य, बदलती, एक समान, विस्थापन, वेग, चाल, त्वरण, स्थिर परंतु शून्य नाही आणि वाढते. तर हे सगळे शब्द आपल्याला पर्याय म्हणून दिलेले आहेत. तर त्या त्या जागी आपल्याला योग्य त्या जागी आपल्याला ते भरायचे आहेत. ओके, तर त्यामधला अ प्रश्न, जर एखादी वस्तू वेळेच्या समप्रमाणात अंतर कापत असेल तर त्या वस्तूची चाल असते. मग बघा, याच्यासाठी बरोबर पर्याय जो आहे तो असणार आहे एक समान. मग आपलं उत्तर कसं येणार, जर एखादी वस्तू वेळेच्या समप्रमाणात अंतर कापत असेल तर त्या वस्तूची चाल एक समान असते. आपण एक समान या शब्दाला इथे हायलाइट करूयात. पुढचा आ प्रश्न, जर वस्तू एक समान वेगाने जात असेल तर तिचे त्वरण असते. चला, उत्तर आहे शून्य. मग आपलं पूर्ण वाक्यात उत्तर बघा असं लिहूयात आपण. जर एक वस्तू एक समान वेगाने जात असेल तर तिचे त्वरण शून्य असते.
पुढील प्रश्न ई, ही राशी अदिश राशी आहे. तर पर्यायामध्ये आपल्याला चाल हा शब्द दिलेला आहे, मग त्यामधला आपण चाल हा शब्द घेतला. चाल ही राशी अदिश राशी आहे. पुढे ई प्रश्न, म्हणजे विशिष्ट दिशेने एकक कालावधीत वस्तूने कापलेले अंतर. उत्तर वेग म्हणजेच विशिष्ट दिशेने एकक कालावधीत वस्तूने कापलेले अंतर. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. दुसरा प्रश्न आपला आहे, आकृतीचे निरीक्षण करा व प्रश्नांची उत्तरे द्या. तर ही आहे आकृती. या ठिकाणी बघा काही अंतरं दिलेली आहेत. ए पासून बी पर्यंत जे अंतर आहे हे 3 किलोमीटर आहे, बी पासून डी पर्यंतचं 3 आहे आणि डी पासून ई पर्यंतचं 3 किलोमीटर अंतर दिलं आहे. तसेच बी पासून सी पर्यंतचं 4 किलोमीटर आणि सी पासून डी पर्यंतचं 5 किलोमीटर अंतर दिलं आहे. तर यावरती काय प्रश्न आहे हे बघूयात. सचिन आणि समीर मोटरसायकलवरून ए या ठिकाणाहून निघाले, म्हणजेच या ठिकाणाहून ते दोघेही मोटरसायकलवरून निघाले. बी या फाट्यापाशी वळून सी येथे काम करून CD मार्गे ते डी या फाट्याशी आले व पुढे ई येथे पोहोचले. म्हणजेच हे ते इथून आले, बी या फाट्यापासून वळले, पुन्हा ते सी कडे गेले, सी पासून पुन्हा CD हा प्रवास त्यांनी केला आणि पुढे ते ई पर्यंत पोहोचले. त्यानंतर विचार सांगितला आहे, त्यांना एकूण 1 तास एवढा वेळ लागला. त्यांचे ए पासून ई पर्यंतचे प्रत्यक्ष कापलेले अंतर व विस्थापन काढा. म्हणजे त्यांनी प्रत्यक्ष जे अंतर पार केलं आहे ते त्याचं विस्थापन, त्यावरून त्याची चाल आणि ए पासून ई पर्यंत म्हणजेच AE या दिशेने त्यांचा वेग किती होता, या वेगाला सरासरी वेग म्हणता येईल का?
ओके, तर आपल्याला त्यांनी त्या त्या पॉइंट्सनुसार किलोमीटर दिलेलं आहे. तर ए पासून ई पर्यंत, A to B, B to C, C to D आणि डी टू ई हे अंतर कापण्यासाठी त्यांना एकूण 1 तास लागलेला आहे. तर आपल्याला सर्व सूत्र माहीतच आहेत, त्यानुसार आपण आता हे सॉल्व्ह करूयात. बघा उत्तर, सचिन आणि समीरने कापलेले अंतर ते आपण त्या त्या लोकेशन वाईज लिहून घेतलं. ए टू बी आहे 3 किलोमीटर, त्यानंतर बी टू सी आहे 4 किलोमीटर, सी टू डी 5 किलोमीटर आहे आणि डी पासून पुढे ई पर्यंत 3 किलोमीटर इतकं अंतर आहे. मग एकूण अंतर किती झालं, तर या सगळ्याची आपल्याला बेरीज करावी लागणार. 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 3 म्हणजेच झालं एकूण अंतर 15 किलोमीटर. त्यांनी प्रत्यक्ष कापलेले अंतर हे सुद्धा 15 किलोमीटर असं लिहून घेतलं आपण. त्यानंतर एकूण विस्थापन ए पासून ई पर्यंतचे असणार आहे 3 अधिक 3 अधिक 3 म्हणजे एकूण 9 किलोमीटर. इथं आपल्याला दिसतं बघा आकृतीमध्ये, हे 3 अधिक हे 3 अधिक हे 3 म्हणजे 9 किलोमीटर. मग आपण एकूण विस्थापन लिहूयात खाली 9 किलोमीटर. पुढे चालचं सूत्र आपल्याला माहीतच आहे, चाल बरोबर अंतर छेद काळ. आता काळ त्यांनी दिलेलाच आहे 1 तास, अंतर आपल्याला माहीत आहे 15, 15 छेद 1 तर किती येणार 15 किलोमीटर पर तास येणार. त्यानंतर वेग काढायला सांगितलेला आहे, वेगचं सूत्र आहे विस्थापन छेद काळ. मग विस्थापन देखील आपण काढलेलं आहे, ते आहे 9, काळ त्यांनी दिलाच आहे 1 तास, 9 छेद 1 म्हणजेच 9 किलोमीटर पर तास. म्हणून ए पासून ई पर्यंतचा वेग येणार 15 किलोमीटर पर तास, सरासरी वेग येणार 15 किलोमीटर पर तास. प्रश्न तिसरा बघूयात. खालील ए गटामधील शब्दांची जोडी योग्य जोडी बी व सी गटातून निवडा. तर त्यासाठी आपल्याला 3 कॉलम दिलेले आहेत, ए, बी आणि सी. ओके, तर याचं उत्तर ह्या खालच्या टेबलमध्ये आहे. पहिल्यांदा ए मध्ये आहे कार्य, तर त्याच्यासाठी बी मध्ये असणार आहे जूल आणि सी मध्ये असणार आहे अर्ग. त्यानंतर बलसाठी असणार आहे न्यूटन आणि डाईन, विस्थापनसाठी असणार आहे मीटर आणि सेंटीमीटर.
चौथा प्रश्न, तारेवर बसलेला पक्षी उडून एक गिरकी घेऊन पुन्हा बसलेल्या जागी येतो. त्याने एका गिरकीत कापलेले एकूण अंतर व त्याचे विस्थापन याबाबत स्पष्टीकरण द्या. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण याचं उत्तर बघूयात. तर यामध्ये पहिला पॉइंट मी दिला आहे बघा, तारेवर बसलेला पक्षी उडून एक गिरकी घेऊन पुन्हा बसलेल्या जागी येतो, तर त्याचे विस्थापन 0 असेल. 2 नंबर, एखाद्या गतिमान वस्तूने आरंभीच्या ठिकाणापासून अंतिम ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठी एका दिशेने पार केलेले कमीत कमी अंतर म्हणजेच विस्थापन होय. आणि तिसरा पॉइंट, पक्षाने एका गिरकीत कापलेले अंतर जास्त आहे, पण पुन्हा त्याच जागी आल्याने विस्थापन 0 झालेले आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच तुम्हाला इतर कुठल्याही विषयाचा स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तशी कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवा प्रश्न, बल, कार्य, विस्थापन, वेग, त्वरण, अंतर या विविध संकल्पना तुमच्या शब्दात दैनंदिन जीवनातील उदाहरणासह स्पष्ट करा. ओके, तर आपल्याला बल म्हणजे काय त्याचं उदाहरण, कार्य म्हणजे काय त्याचं उदाहरण द्यायचं आहे. ठीक आहे, उत्तर बघा. बल, जमिनीवर असलेला दगड हाताने उचलून बाजूला करणे, हे झालं बलचं उदाहरण. त्यानंतर कार्य, कार्यासाठी बघा, रस्त्यावर आडव्या पडलेल्या झाडाच्या फांदीला आपण बल लावून रस्त्यातून बाजूला करतो. या ठिकाणी आपण लावलेल्या बलामुळे त्या फांदीचे विस्थापन होते व कार्य घडते. त्यानंतर विस्थापन म्हणजेच काय, घरातून शाळेत जाणे.
वेग. वेग म्हणजेच गाडी चालवताना आपण ठराविक अंतर ठराविक वेगाने कापत जातो. त्यानंतर त्वरण. वाहन कधीही एक समान वेगाने जात नसते. वाहनाचा वेग वाढवला तर त्वरण धन असते. ब्रेक दाबून वेग कमी केल्यास त्वरण ऋण असते. सहावा प्रश्न आपण बघणार आहोत. तर बघा, सहावा प्रश्न असा आहे, एका सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावर एक चेंडू ए पासून डी कडे घरंगळत जात आहे. ठीक आहे, हा एक सपाट पृष्ठभाग आहे. एक हा जो चेंडू आहे हा ए पासून डी कडे असा थोडा घरंगळत जात आहे. त्याची चाल 2 सेंटीमीटर पर सेकंद इतकी दिली असून बी येथे आल्यावर मागील बाजूने सी पर्यंत त्याला सतत ढकलले. सी पासून डी येथे गेल्यावर त्याची चाल 4 सेंटीमीटर पर सेकंद झाली. बी पासून सी पर्यंत जाण्यासाठी चेंडूला 2 सेकंद वेळ लागला. म्हणजेच इथं बी इथं सी असं पकडूयात आपण. तर बी व सी दरम्यान चेंडूचे किती त्वरण घडले ते सांगा. तर या दरम्यान आपल्याला त्या चेंडूचे किती त्वरण झाले हे विचारलेलं आहे. तर सी पासून डी येथे गेल्यावर त्याची चाल जी आहे ती आहे 4 सेंटीमीटर पर सेकंद. तर ए पासून डी पर्यंतची त्याची जी चाल आहे ती आहे 2 सेंटीमीटर पर सेकंद. तर जे जे आपल्याला दिलं आहे ते आपण सगळ्यात पहिल्यांदा लिहून घेऊया. तर इथं बघा, आकृतीवरून आपल्याला स्पष्ट होईल. हा ए बिंदू आहे, इथून हा बॉल घरंगळत डी पर्यंत जाणार आहे. तर ए पासून बी पर्यंत जाताना चेंडूची गती होती इथून इथपर्यंत जाईपर्यंत त्याला 2 सेंटीमीटर पर सेकंद ही त्याची गती. बी ला त्याला वेग 2 सेंटीमीटर पर सेकंद. सी पासून डी पर्यंत जाताना, आता इथून इथपर्यंत जाताना चेंडूवर बल कार्य करीत असल्याने चेंडूची या मार्गावरील चाल ही 4 सेंटीमीटर पर सेकंद असली पाहिजे. त्यामुळे चेंडूच्या गतीची दिशा प्रत्येक बिंदूपाशी तीच आहे, म्हणजे दिशा तर सेमच आहे, ए पासून बी, बी पासून सी आणि सी पासून डी पर्यंतची दिशा सेम आहे. त्यामुळेच चेंडूच्या वेगाचा परिमाण ही चेंडू बरोबर चेंडूची चाल आपण घेतो. म्हणून बी पासून सी कडे जाताना, म्हणजेच या पॉइंट पासून इथे असं जात असताना होणारी वेगातील वाढ आपण काढूया. 4 सेंटीमीटर पर सेकंद वजा 2 सेंटीमीटर पर सेकंद जर केलं तर त्यापासून आपल्याला 2 सेंटीमीटर पर सेकंद हे उत्तर येतं. त्यानंतर विस्थापनात होणारे त्वरण, वेगातील बदल छेद कालावधी. तर वेगातील बदल जो आहे तो आहे आपण काढून घेतलेला 2 सेंटीमीटर पर सेकंद आणि कालावधी आपल्याला दिला आहे 2 सेंटीमीटर पर सेकंद, म्हणजेच किती उत्तर आलं 1 सेंटीमीटर पर सेकंद. म्हणून बी व सी दरम्यान चेंडूचे जे त्वरण आहे ते 1 सेंटीमीटर पर सेकंद इतके घडले. ओके, तर अशा पद्धतीने आपण हे सॉल्व्ह केलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, आता पुढचा प्रश्न आहे, खालील उदाहरणे सोडवा. तर यामध्ये तुम्हाला 2 उदाहरणं दिली आहेत, त्यातला अ उदाहरण, एकसारख्या वेगाने चाललेल्या मोटारीला थांबवण्यासाठी 1000 न्यूटन बल लावले तरीही मोटार 10 मीटर अंतर चालून थांबली. या ठिकाणी कार्य किती झाले? इथं जे आपल्याला दिलं आहे ते सगळ्यात पहिल्यांदा लिहून घेऊयात. येथे बल व विस्थापन यांच्या दिशा परस्पर विरुद्ध आहेत. मग बल म्हणजेच एफ फोर्स आहे 1000 न्यूटन आणि विस्थापनला एस डिनोट करतो आपण, त्यास ते दिलेलं आहे वजा 10 किती दिले आहे मीटर, बरोबर. म्हणजेच कार्याचं सूत्र काय असतं, डब्ल्यू बरोबर एफ इंटू एस. मग त्याच्यामध्ये या व्हॅल्यू आपण घातल्या, एफ दिलेला आहे 1000 न्यूटन, एस आहे वजा 10 मीटर, तर आपलं उत्तर आलं वजा 1000 जूल. पुढचा आ प्रश्न, 20 किलोग्रॅम वस्तुमानाची गाडी सपाट व गुळगुळीत रस्त्यावरून 2 न्यूटन इतके बल लावल्यावर 50 मीटर सरळ रेषेत गेली, तेव्हा बलाने किती कार्य केले?
तर यासाठी सुद्धा आपल्याला कार्याचे सूत्र लागणार आहे W is equal to F into S. तर हे सूत्र वापरून आपल्याला सोडवायचं आहे. तर बल दिलेला आहे 2 न्यूटन, त्यानंतर विस्थापन किती झालेलं आहे गाडीचं 50 मीटर झालेलं आहे, म्हणजेच S आहे. तर तेव्हा बलाने किती कार्य केलं विचारलेलं आहे. ओके, तर त्यासाठी बघा W बरोबर F into S घेतलं, तर F दिलेला आहे 2 गुणिले आपण केलं 50, तर आलं 100 जूल. विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपला हा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.